आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्याची बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीच्या पाडव्यापासून राज्यातल्या मंदिरांसह सर्वधर्मीय प्रार्थनास्थळं उघडण्यात येणार आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल याबाबत घोषणा केली. मात्र भाविकांनी प्रार्थनास्थळांमध्ये जातानाही कटाक्षानं मास्कचा वापर करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. कोविड प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर गेल्या मार्च महिन्यापासून राज्यभरातल्या मंदिरांसह सर्व धार्मिक स्थळं बंद होती. भारतीय जनता पक्षानं दुसऱ्या टप्प्यातले संघटनात्मक बदल करत प्रदेश प्रभारी आणि सहप्रभारींची नियुक्ती केली आहे. राष्ट्रीय प्रवक्ते विनोद तावडे यांना हरियाणाचे प्रभारी तर राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना मध्य प्रदेशचं सहप्रभारीपद देण्यात आलं आहे. पक्षाचे महासचिव सुनील देवधर यांच्याकडे आंध्र प्रदेशचं सहप्रभारीपद कायम असेल. विजया रहाटकर यांच्याकडे दीव दमण आणि दादरा नगर हवेलीचं प्रभारीपद देण्यात आलं आहे. महाराष्ट्र भाजपाच्या प्रभारी पदाची जबाबदारी कर्नाटकचे माजी मंत्री सी टी राव यांच्याकडे देण्यात आली आहे. कैलास विजयवर्गीय यांच्याकडे पश्चिम बंगाल, माजी केंद्रीय मंत्री राधामोहन सिंग यांच्याकडे उत्तर प्रदेश तर राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा यांच्याकडे मणिपूरच्या प्रभारीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. सीरम इन्स्टिट्यूटच्या कोविशिल्ड लसीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या चाचण्यांची नोंदणी पूर्ण झाली असून लस निर्मितीच्या प्रक्रियेला वेग आला आहे. संस्थेनं एका प्रसिद्धीपत्रकातून ही माहिती दिली. देशभरातल्या पंधरा केंद्रांवर कोविशिल्ड लसीच्या चाचण्या करण्यात येत आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पंजाब नॅशनल बँकेला एक कोटी रुपये दंड ठोठावला आहे. पंजाब नॅशनल बँकेकडून भूटानमधल्या ड्रक पीएनबी बँकेच्या एटीएम शेअरिंग यंत्रणेचा दोन हजार दहा पासून वापर करण्यात येत होता. त्यासाठी बँकेनं रिझर्व्ह बँकेची परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळे पेमेंट आणि सेटलमेंट सिस्टीम कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा दंड ठोठावण्यात आला आहे. कोविड प्रादुर्भावाचं सावट अजूनही असूनही यंदा धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर देशभरात सुमारे चाळीस टन सोन्याची विक्री झाली. बाजारभावानुसार या सोन्याची किंमत वीस हजार कोटी रुपयांच्या घरात आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सोन्याच्या विक्रीत तीस टक्क्यांनी वाढ झाल्याची माहिती India bulletin India Bullion and Jewellers असोसिएशनचे सचिव सुरेंद्र मेहता यांनी दिली. राज्यात काल कोविड संसर्गाचे झालेले चार हजार दोनशे सदतीस नवीन रुग्ण आढळले तर एकशे पाच कोविडग्रस्तांच्या मृत्यूची नोंद झाली. राज्यात आता कोविडबाधितांची एकूण संख्या सतरा लाख चौवेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव इतकी झाली आहे. यापैकी सोळा लाख बारा हजार तीनशे चौदा रुग्ण संसर्गमुक्त झाले आहे. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.